कोरेगाव पार्क परिसरातील भटक्या कुत्र्यांना जेवण देत असताना रस्ता देण्यावरून झालेल्या वादात एकाच्या नाकाचे हाड फ्रॅक्चर करण्याचा प्रकार घडलाय. या घटनेत परस्पर विरोधी तक्रारी देण्यात आल्या आहेत. याबाबत सायमन मोती विरम यांनी कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी चारचाकी वाहन चालक श्रीकांत गायकवाड याच्यावर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार सोमवारी सकाळी 8 ते 8:30 वाजण्याच्या सुमारास कोरेगाव पार्क येथील एका सोसायटीच्या गेटजवळ घडलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे रस्त्यावरील भटक्या कुत्र्यांना जेवण देत होते. त्यावेळी चारचाकी वाहनातून गायकवाड आले. त्यांनी शिवीगाळ करून हाताच्या बुक्कीने नाकावर जोरात ठोसा मारला. त्यामुळे त्यांच्या नाकाचे हाड फ्रॅक्चर झाले असून डोळ्याचे खाली आणि डोक्यावर, कपाळावर दुखापत झाली. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भुजबळ तपास करतायत. या विरोधात श्रीकांत गायकवाड यांनी कोरेगाव पार्क पोलीस ठाण्याला फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे चार चाकीने कोरेगाव पार्कमधून जात होते. त्यावेळी सायमन आणि इतर दोघांनी रस्ता न देण्याच्या कारणावरून त्यांच्याशी वाद घातला. झटापट करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. शेजारी पडलेल्या झाडाच्या फांदीने फिर्यादीच्या डोळ्यास, डोक्यावर, हातावर जोराने मारून दुखापत केली. पोलीस हवालदार कांबळे तपास करतायत.